शिवसेना पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे किरण सामंत यांच्या उमेदवारीबाबत ठराव दिला जाणार असून Ratnagiri जिल्ह्यातील शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेल्या ठरावामुळे लोकसभेच्या जागेवरून चुरस निर्माण झाली आहे. किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळावी म्हणून शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते अधिक आक्रमक आणि सक्रिय झाले आहेत. सध्याच्या घडामोडी पाहता शिवसेनेच्या ठरावाला विशेष महत्त्व आहे, कारण किरण सामंत यांच्या नावाचा जिल्ह्यातील पहिलाच ठराव आहे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद. होय किरण सामंत, होय किरण सामंत, होय किरण सामंत. परत परत परत. किरण सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भैया शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उदय सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. होय किरण सामंत, होय किरण सामंत, होय किरण सामंत.
पक्षांकडून मागणी होती आहे की जागा आम्हाला सोडली गेली पाहिजे. गोव्याचे मुख्यमंत्री असतील, तिथले क्लस्टरचे प्रमुख असतील किंवा अगदी माजी आमदार या Ratnagiri संगमेश्वरचे, त्यांची देखील स्टेटमेंट्स तुम्हाला माहिती आहे. आशा कितपत आहे?
नाही, सर्वात महत्त्वाचं असं की मित्रपक्षांची जी मागणी आहे ती त्यांच्या प्रत्येक पक्ष असं मागणी करतच असतो आणि त्याच्यात काही चूक नाही चूक नाही आहे. लोकशाही पद्धतीमध्ये अशी प्रत्येकजण आपापल्या परीने मागणी करत असतो. पण भैयांचं कार्य जे आहे म्हणजे अगदी परशुरामपासनं ते अगदी पात्रादेवीपर्यंत हा जर मतदारसंघाचा विचार केला तर सहा विधानसभा मतदारसंघ आहेत याच्यात आणि ह्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी भैयांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. त्यांची काम करण्याची पद्धत, सर्वसामान्यांपर्यंत जाण्याची पद्धत, कोणत्याही जाती धर्माचा असू दे, कोणत्याही पक्षाचा असू दे, गरीब श्रीमंत असू दे, त्यांची काम करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. आणि निश्चितच आम्हीच असं नव्हे, रत्नागिरीतलेच पदाधिकारी नाही, अगदी संपूर्ण मतदारसंघातले पदाधिकारी, सर्वसामान्य जनता असं आग्रही मागणी करते की भैयांनाच उमेदवारी, किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि आम्हाला ठाम विश्वास आहे की नुसती आम्हालाच उमेदवारी मिळते, त्याचबरोबरच मित्रपक्षाचे लोक भैयांच्या पाठीशी आहेत. अगदी जसं लोकनेते आमचे जे आहेत नारायण राणे साहेब असतील, प्रमोद जठार असतील, तिकडे राजन तेली साहेब असतील, म्हणजे मी मित्रपक्षाबद्दल बोलतो, इकडे विनय नातू असतील, बाळासाहेब माने असतील, राजेश सावंत असतील, तर ही सगळी नेते मंडळी जी आहेत तर ती आमच्या पाठीशी, भैयांच्या पाठीशी निश्चित ठाम प्रमाणे राहतील असा आम्हाला विश्वास आहे.
असे एक महत्त्वाचा ठराव केला लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, ठराव काय आहे?
आज लोकसभेच्या अनुषंगाने शहरामध्ये कार्यकर्त्यांची मीटिंग आणि माजी नगरसेवकांची, पदाधिकाऱ्यांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये माझे एकमताने आम्ही ठराव केला की भैयाशेठ उर्फ किरण सामंत यांना या जिल्ह्याची उमेदवारी मिळाली पाहिजे आणि हा लोकसभेची, आणि तो प्रस्ताव आम्ही पक्षश्रेष्ठींच्याकडे पाठवणार.
खरं हे अ, योग्य नाही आहे तुमचं म्हणणं की ॲक्च्युली धुसफूस वगैरे असं काहीच नाही आहे. महायुतीचे घटक म्हणून राष्ट्रवादी असेल, भाज भारतीय जनता पार्टी असेल आणि शिवसेना असेल, हे एक दिलाने या मतदारसंघामध्ये लढणार आहोत. ज्याचं कर्तृत्व असतं त्याचाच राजकारणामध्ये सन्मान होतो. किरणदादा सामंत यांचं फार मोठं या जिल्ह्यामध्ये कर्तृत्व आहे. उदय सामंत जे आपले पालकमंत्री आहेत या जिल्ह्याचे आहेत, या MAHARASHTRAभरात त्यांचं काम कामकाज चांगल्या प्रकारे चालू आहे. जसं त्यांचं कर्तृत्व आहे तसं या Ratnagiri तालुक्यामध्ये, Ratnagiri शहरामध्ये, Ratnagiri जिल्ह्यामध्ये किरणदादांचं मोठं अस्तित्व आणि अ, कार्य चांगल्या प्रकारचं चालू आहे. यामध्ये धुसफूस वगैरे काहीच नाही. एक दिलाने वरून आदेश आल्यानंतर MAHARASHTRA लेवलला, MAHARASHTRA राज्य लेवलला जेव्हा आदेश येतील त्या सर्व कार्यकर्ते आम्ही एकंदर हा एका एका एकात एक हात मिळून या आता मा- मतदारसंघामधून किरण सामंत यांना उमेदवारी देऊन यांना म- मताधिक्याने निवडून आणणार हे नक्की आहे.
शेखर सरांचं नाव घ्या.
आशा कितपत आहे? सध्या अनेक दावे केले जातात, प्रतिदावे केले जातात, सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही अवेअर आहात. आशा कितपत आहे भैयांनाच उमेदवारी मिळेल याबद्दल?
आम्हाला पूर्णपणे आशा आहे की भैया सामंतांनाच उमेदवारी मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेचं केडर, सगळ्यात मोठी जी महिला आघाडी आहे ती शिवसेनेची आहे. आज प्रत्येक गावामध्ये शिवसेनेची महिला आघाडी कार्यरत आहे आणि या सगळ्या महिलांची मागणी आहे, कारण प्रत्येक वेळी गावोगावातून येणाऱ्या महिला असू देत, गोरगरीब जनता असू दे, ही सगळी मंडळी भैयांकडे आपल्या समस्या घेऊन येतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे भैया ती समस्या सोडवतात आणि या सगळ्यांची दुवा भैयांच्या पाठीमागे आहेत आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, पूर्ण महिला आघाडीला खात्री आहे की आमच्या भैयांनाच उमेदवारी मिळणार.